नंदुरबारचे राजकीय भीष्म पितामह हिरालाल काका चौधरी यांचं दुःखद निधन. नंदुरबारच्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचं नाव अग्रक्रमावर आहे, असे ज्येष्ठ नेते हिरालाल काका चौधरी यांचं शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास दुःखद निधन झालं. संत गजानन महाराज यांचे परमभक्त आणि संस्थापक अध्यक्ष तसंच अखिल भारतीय तैलिक समाजाचे प्रांतिक अध्यक्ष हिरालाल काका चौधरी यांचा जन्म पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीस रोजी झाला. नंदुरबार नगरपालिकेत अनेक वर्ष नगरसेवक पद भूषवलेले हिरालाल काका चौधरी यांनी आपलं राजकीय अस्तित्व कायम ठेवलं. महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीच्या शासनकाळात नंदुरबार जिल्हा निर्मितीचा भव्य सोहळा तेरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला होता. तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे नंदनगरीत दाखल झाले होते. प्रथम महिला नगराध्यक्षा म्हणून सौ इंदुकाकू हिरालाल चौधरी आणि हिरालाल काका चौधरी यांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा झाला होता. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाला अभिवादन केल्यानंतर हिरालाल काका यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. राजकीय क्षेत्रात नेहमीच किंग ठरलेले हिरालाल काका चौधरी यांनी पंचवीस वर्षांपूर्वी नवनिर्माण नागरी पतसंस्था स्थापन केली. या पतसंस्थेच्या माध्यमातून असंख्य युवकांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून दिल्याने अनेक कुटुंबांच्या उपजीविकेला मदत झाली. याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात हिरालाल काका चौधरी यांनी शिक्षण संस्था स्थापन करून गुजराती व मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली केली. नंदुरबार शहरातील पाताळगंगा नदी किनारी असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात दरवर्षी वसंत पंचमीला भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन हिरालाल काका यांच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्ष सुरू आहे. पिठलं भाकर हा मेनू शहरवासियांच्या कायम स्मरणात आहे. केवळ तैलिक समाजच नव्हे तर तेली, तांबोळी, मारवाडी, जैन, रघुवंशी, माळी, गवळी या सर्व समाजासाठी, शहरातल्या प्रत्येक समाजासाठी आणि त्या कुटुंबात हिरालाल काका चौधरी यांचं नाव आदराने घेतलं जातं. नंदुरबारच्या कुस्ती क्षेत्रात देखील हिरालाल काका यांचं नाव अग्रस्थानी होतं. शहरातील धुळे रस्त्यावरील काशीनाथ बाबा उत्सवानिमित्त आयोजित खुल्या मैदानी कुस्ती स्पर्धांमध्ये हिरालाल काका चौधरी यांनी पंच म्हणून भूमिका निभावली. समर्थ रामदास व्या समर्थ रामदास व्यायामशाळेचे संस्थापक असलेले हिरालाल काका यांनी अनेक पैलवान घडवले. नंदुरबारसह महाराष्ट्रात हिरा उद्योग समूह उदयास आला. ज्येष्ठ सुपुत्र डॉक्टर रवींद्र हिरालाल चौधरी यांनी हिरा उद्योग समूहाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत यापूर्वी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीत रवी बापू यांनी कडवी झुंज दिली होती, तर दुसरे सुपुत्र शिरीषदादा हिरालाल चौधरी यांनी अंमळनेर विधानसभेतून आमदारकी जिंकून नवीन इतिहास रचला. सुनबाई अनिता शिरीष चौधरी यांनीही नगरसेविका पद भूषवले आहे. हिरालाल काका चौधरी यांचा राजकीय वारसा कायम ठेवत नातू प्रथमेश शिरीष चौधरी रिंगणात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दीर्घ आजाराला सामोरे जाऊन कडवी झुंज देत पंधरा नोव्हेंबर रोजी एकादशीला पहाटे ज्येष्ठ नेते हिरालाल काका चौधरी यांनी अखेरचा श्वास घेतला. दोन महिन्यांपूर्वीच म्हणजे पंधरा सप्टेंबर रोजी काकासाहेब यांचा सत्याऐंशीवा वाढदिवस होता. अखेर सत्याऐंशी वर्ष आणि दोन महिन्यांनी म्हणजेच पंधरा नोव्हेंबर रोजी जगाचा निरोप त्यांनी घेतला. हिरालाल काका चौधरी यांच्या निधनाची वार्ता कळताच सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्वांनी काकासाहेबांच्या निवासस्थानी धाव घेतली. हिरालाल काका यांनी शैक्षणिक रोपटे लावलेल्या शालेय प्रांगणातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.